नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण बनवणार आहोत कटाची आमटी. तर कटाची आमटी कशी बनवायची ते तुम्हाला मी दाखवत आहे. चला तर मग सुरुवात करूया. आमटी बनवण्यासाठी लागणारे साहित्य, इथं आपण चण्याची डाळ म्हणजेच हरभऱ्याची डाळ शिजवून घेतलेली आहे. हे शिजवलेलं त्याचं पाणी आहे आणि हे कोथिंबीर घेतलेली आहे, कढीपत्ता, लसूण, 2 कांदे, टोमॅटो आणि आता इथं आपल्याला लागणार आहे हे मीठ, मोहरी, जिरे, हळद आणि आपला घरगुती लाल मसाला, लाल मिरची पावडर. चला आता आपण हे सर्व मिक्सरच्या जारमध्ये मिक्सरमध्ये काढून घेऊयात. कांदा, टोमॅटो, लसूण आणि थोडीशी कोथिंबीर हे मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचं आहे. आता आपण ही चणा डाळ पण मिक्सरमधून काढून घेऊयात. थोडंसं पाणी ओतूयात. आता आपण गॅस पेटवून घेऊयात, कढई गरम करून देऊयात. त्यानंतर तेल त्याच्यामध्ये ओतून घेऊयात. गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये घालूयात कढीपत्ता, थोडी जिरी, मोहरी. आता आपण घालूयात हे आपण कांदा टोमॅटोची पेस्ट बनवली होती ना, ते टाकू.
आता आपण त्याच्यामध्ये मसाले टाकूया. हे बघू शकता, हे घरगुती मसाला आहे. ही तर्री येण्यासाठी बेडगी मिरची पावडर, त्यानंतर ही हळद आणि हे मीठ, चवीनुसार मीठ टाकायचं. आता ह्याला आपण हलवून घेऊया. मसाल्याला आपण 1-2 मिनटं झाकण ठेवून तेल सुटेपर्यंत ठेवूया. बघू शकता कलर किती सुंदर आलेला आहे आणि रंग देखील, तेल देखील सुटलेला आहे. कधी घरात भाजीला बनवण्यासाठी काही नसेल तर आपण ही कटाची आमटी आणि भात बनवू शकतो साध्या सोप्या पद्धतीने. आणि पोळ्या म्हणलं की कटाची आमटी तर आलीच. बघू शकता अशा पद्धतीने मी पाणी टाकलेलं आहे. जशी तुम्हाला घट्ट पातळ हवी असेल ना तशी तुम्ही बनवू शकता. आणि ह्याच्यामध्ये हे काय होतं, उकळल्याच्या नंतर थोडी थंड झाली ना की घट्ट होते, त्याच्यामुळं आपण करतानाच अशा अशा पद्धतीने करायची. मग अशा आपण मीठ टाकलं होतं पण जरा कमी वाटतंय म्हणून आपण थोडंसं टाकणार आहोत. आता ह्याला एक वरतून कोथिंबीर टाकायची. आता उकळी असतोपर्यंत आपण थांबूयात. बघू शकता आमटीला मस्त अशी उकळी आलेली आहे. बघू शकता अशा पद्धतीने आपली कटाची आमटी झणझणीत आणि चमचमीत अशी बनवून तयार आहे. तुम्ही पण ट्राय करा आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा. आमचा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. आजचा हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की कळवा. भेटूया आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. बाय.